अभय साळुंके यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार अशोकराव पाटील निलंगेकर. विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेससह महाविकास आघाडीची झालेली वाताहत पाहता आघाडीतील घटक पक्ष हे एकमेकांना दूषणं देऊन मोकळे होताना दिसत आहे. त्यातच राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेला निलंगा विधानसभा मतदारसंघही मागे नाही. निकाल लागून दोन आठवडे होऊन गेले, परंतु सत्ता स्थापनेचा घोळ अद्यापही मिटला नाही. त्यातच निलंगा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे पराभूत उमेदवार अभय साळुंके यांनी अठरा नोव्हेंबरच्या प्रचारसभेत निलंगा येथे माझ्या घराण्यावर व माझ्यावर खालच्या पातळीवर वैयक्तिक टीका करून चारित्र्य हनन केले, असा आरोप करीत काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोक पाटील निलंगेकर यांनी आपण त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं मंगळवारी पत्रकार परिषदेत जाहीर केले. निलंगेकर पुढे म्हणाले की निलंगा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसने उमेदवारी देताना पक्ष निरीक्षकासमोर आपण आपली बाजू मांडली. यावेळी निलंगा मतदारसंघातून बारा जण इच्छुक होते, त्यापैकी आठ जणांनी मला पाठिंबा दिला, परंतु कुठे माशी शिंकली हे कळले नाही. सर्व सर्वे माझ्या बाजूने व सकारात्मक असताना निष्ठावंतांना डावलून उमेदवारी दिली. त्यामुळे काँग्रेस पक्षातील हजारो कार्यकर्त्यांनी माझ्यावर झालेल्या अन्यायाबाबत दुःख व्यक्त केले. सर्वांच्या आग्रहाखातर मी अपक्ष उमेदवारी दाखल केली, परंतु पक्षश्रेष्ठीतील व वरिष्ठांच्या आग्रहापोटी भरलेली उमेदवारी मागे घेऊन काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार केला. वरिष्ठांच्या प्रत्येक सभा अटेंड करून मी पक्ष व महाविकास आघाडीच्या धोरणाचा धर्म पाळला. अशोक पाटील निलंगेकर म्हणाले, अठरा नोव्हेंबर रोजी निलंगा येथील एका सभेत काँग्रेसचे उमेदवार अभय साळुंके यांनी माझ्यावर व माझ्या घराण्यावर वैयक्तिक टीका करून माझे चारित्र्य हनन केले. हा प्रकार निष्ठावंत टीका करून माझे चारित्र्य हनन केले. हा प्रकार निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांना व मतदारांना पटला नाही. जागा विजयाची असताना त्यांनी अशी वक्तव्य करून स्वतःच्या पायावर दगड टाकून घेतला, म्हणूनच त्यांचा पराभव झाला हे नाकारता येणार नाही. मला गुंड व अशिक्षित म्हणणाऱ्यांवर मीच अब्रू नुकसानीचा दावा करेन, अभय साळुंके. स्वतःला डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचे वारस म्हणणाऱ्यांना अब्रू नुकसान हा शब्द उच्चारण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण कारखाने व बँका बुडवून लोकांना फसवत एकमेकांवर चारशे वीस चे गुन्हे दाखल करून साहेबांची मुलं व नातवंडी साहेबांचीच आबरू घालवण्याचं पाप केलंय. उलटपक्षी त्यांच्या विचारांचा वारसा जपून आम्ही तीनही तालुक्यातील सर्व काँग्रेस कार्यकर्ते खरे निष्ठावंत आहोत आणि मी तर दोन हजार एकोणीसला डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्यासमोर शिरूर अनंतपाळमध्ये काँग्रेसच्या प्रचार सभेत डॉक्टर निलंगेकर साहेब हे निलंगा काँग्रेसचे निष्ठावंत नेतृत्व होते व आजपासून निलंग्याचं काँग्रेसचे निष्ठावंत नेतृत्व अभय साळुंकेच आहे असं जाहीर केलं होतं व त्याला डॉक्टर निलंगेकर साहेबांनीच संमती दिली होती. त्यामुळे पक्षविरोधी काम करणाऱ्यांच्या वक्तव्याला मी फारसं महत्त्व देत नाही. तालुक्यातील जनतेला व कार्यकर्ते यांना सर्व माहिती आहे. मला गुंड व अशिक्षित म्हणणाऱ्यांवर मीच अब्रू नुकसानीचा दावा करेन, असे अभय साळुंखे म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.